मंडळी, आज आपण बघणार आहोत स्टेट बँकेच्या अमृतवृष्टी या योजनेची माहिती, ज्यात आपण बघणार आहोत योजनेची काही वैशिष्ट्य, योजनेचे पात्रता निकष, ठेवींचे नियम, मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद करण्यासाठीचे नियम, व्याज आणि परतावा इत्यादी माहिती. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण बघूया या योजनेची काही वैशिष्ट्य. एस बी आयची अमृतवृष्टी योजना ही चारशे चव्वेचाळीस दिवसांच्या कालावधीची मुदत ठेव योजना आहे. म्हणजे एक वर्ष दोन महिने आणि साधारणपणे बारा ते पंधरा दिवस एवढा या योजनेचा कालावधी आहे. या योजनेत भारतीय नागरिक गुंतवणूक करू शकतात, तसंच अनिवासी भारतीय नागरिकसुद्धा यामध्ये गुंतवणूक करू शकतात. या योजनेत सामान्य गुंतवणूकदारांना सात पूर्णांक पंचवीस टक्के एवढा व्याजदर मिळतो. सामान्य नागरिक म्हणजे साठ वर्षापेक्षा कमी वय असलेले नागरिक आणि ज्येष्ठ नागरिकांना यापेक्षा अर्धा टक्का जास्त म्हणजे सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के एवढा वार्षिक व्याजदर मिळतो. मात्र इथं एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेत खातं सुरू करण्यासाठी अंतिम तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही आहे. त्यानंतर मात्र तुम्हाला या योजनेत खातं सुरू करता येणार नाही. आता बघूया योजनेसाठी असलेले ठेवींचे नियम. या योजनेत ठेवीची किमान रकमेची मर्यादा रुपये एक हजार आहे आणि ठेवीची कमाल रकमेची मर्यादा तीन कोटी रुपयापर्यंत आहे. म्हणजे या योजनेत खातं सुरू करताना किमान एक हजार रुपये भरून खातं सुरू करावं लागतं आणि जास्तीत जास्त तीन कोटी रुपये या योजनेत खातं सुरू करताना भरता येऊ शकतात. त्यापेक्षा जास्त रक्कम मात्र या योजनेत भरता येत नाही. आता बघूया योजनेचा व्याजदर आणि त्यानुसार मिळणारा परतावा. मंडळी, या योजनेत खातं सुरू केल्यास सामान्य नागरिकांना म्हणजे साठ वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या नागरिकांना सात पूर्णांक पंचवीस टक्के एवढा वार्षिक व्याजदर मिळतो, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के एवढा वार्षिक व्याजदर मिळतो. या योजनेत व्याज दर महिन्याला, दर तीन महिन्यांनी किंवा दर सहा महिन्यांनी सुद्धा मिळू शकतं. तसंच मुदतीच्या शेवटी मूळ रकमेसह व्याज मिळण्याचा पर्यायसुद्धा या योजनेत उपलब्ध आहे. त्यामुळे जर या योजनेत एक लाख रुपयाची गुंतवणूक केली तर सामान्य गुंतवणूकदारांना चारशे चव्वेचाळीस दिवसांनी नऊ हजार एकशे तेहतीस रुपये एवढं व्याज मिळेल आणि एकूण परतावा एक लाख नऊ हजार एकशे तेहतीस रुपये मिळेल आणि ज्येष्ठ नागरिकांना नऊ हजार सातशे सत्त्याऐंशी रुपये एवढं व्याज मिळेल आणि एकूण परतावा एक लाख नऊ हजार सातशे सत्त्याऐंशी रुपये मिळेल. पण जर ठेवीदारांना मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद करावं लागलं तर काय करता येईल? मंडळी, जर ठेवीदारांना मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद करावं लागलं तर व्याजदर थोडासा कमी मिळतो. जर तुमची ठेवीची रक्कम पाच लाखांपर्यंत असेल आणि तुम्ही मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद केलं तर तुम्हाला मिळणाऱ्या व्याजदरावर अर्धा टक्का कपात होईल. म्हणजे जर तुम्हाला सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर मिळत असेल तर तो तुम्हाला सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के व्याजदर मिळेल. आणि जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल म्हणजे तुम्हाला सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के व्याजदर मिळत असेल तर तो सात पूर्णांक पंचवीस टक्के एवढा मिळेल.
तसंच जर तुमची ठेवीची रक्कम पाच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल आणि तुम्ही मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद केलं तर तुम्हाला मिळणाऱ्या व्याजदरावर एक टक्का एवढी कपात होईल. म्हणजे जर तुम्हाला सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर मिळत असेल तर तो तुम्हाला सहा पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर मिळेल. आणि जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल म्हणजे तुम्हाला सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के व्याजदर मिळत असेल तर तो तुम्हाला सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के एवढा व्याजदर दिला जाईल. मात्र खातं सुरू केल्यावर सात दिवसात किंवा त्याआधीच खातं बंद केलं तर त्यावर कुठलंही व्याज दिलं जात नाही. मात्र एस बी आयचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना ही मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद करण्यासाठी असलेल्या दंडातून सूट देण्यात आली आहे आणि त्यांना जरी मुदतीपूर्वी खातं बंद केलं तरी नियमित व्याजदर देण्यात येतो. आता बघूया या योजनेत गुंतवणूक केल्यास प्राप्तिकरात काही सवलत मिळते का? मंडळी, ही योजना चारशे चव्वेचाळीस दिवसांची असल्यामुळे या योजनेतील गुंतवणुकीच्या रकमेवर ऐंशी सी अंतर्गत कुठलीही सवलत मिळत नाही. तसंच या योजनेअंतर्गत मुदत ठेवीवर मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर प्राप्तिकराच्या नियमाप्रमाणे कर भरावा लागतो. फक्त सामान्य नागरिकांना म्हणजे साठ वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्यांना या योजनेत वार्षिक व्याज चाळीस हजार रुपयापर्यंत किंवा त्यापेक्षा कमी मिळालं तर त्यावर टी डी एस मात्र कापला जात नाही, पण चाळीस हजारपेक्षा जास्त व्याज असेल तर मात्र टी डी एस कपात केली जाते. तसंच ज्येष्ठ नागरिकांना या योजनेअंतर्गत वार्षिक व्याज पन्नास हजार रुपयापर्यंत मिळालं तर त्यावर टी डी एस कपात होत नाही, पण पन्नास हजारपेक्षा जास्त व्याज असेल तर मात्र टी डी एस कपात केली जाते. तरीही सामान्य नागरिक फॉर्म पंधरा जी आणि ज्येष्ठ नागरिक फॉर्म पंधरा एच भरून टी डी एस कपात टाळू शकतात.
पण एसबीआय अमृत वृष्टी योजनेत गुंतवणूक कशी करावी?
मंडळी, या योजनेत गुंतवणूक अनेक माध्यमांद्वारे केली जाऊ शकते. पहिला पर्याय म्हणजे तुम्ही एस बी आयच्या कुठल्याही शाखेत जाऊन खातं सुरू करता. त्याच्यासाठी तुम्हाला शाखेमध्ये फॉर्म दिला जाईल, तो भरून त्याच्याबरोबर आवश्यक ती कागदपत्र, फोटो इत्यादी आणि पैसे भरून तुम्ही खातं सुरू करू शकता. मोबाईल बँकिंग ॲप्सद्वारे सुद्धा खातं सुरू करता येतं. या ॲप्समध्ये योनो एस बी आय आणि योनो लाईट याचा समावेश होतो. तसंच एस बी आयच्या इंटरनेट बँकिंगद्वारे सुद्धा तुम्ही या योजनेत खातं उघडू शकता. फक्त खातं सुरू करताना तुम्हाला एक काळजी घ्यावी लागेल की योजनेचा कालावधी चारशे चव्वेचाळीस दिवसांचा निवडावा लागेल, म्हणजे आपोआपच तुमच्या नावासाठी ही योजना लागू होईल. तसंच तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्हाला व्याजदर सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के आणि तुमचं वय साठ वर्षांपेक्षा कमी असेल तर व्याजदर सात पूर्णांक पंचवीस हा आपोआपच लागू होईल.
तर मंडळी, ही होती स्टेट बँकेच्या अमृतवृष्टी योजनेची माहिती.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.